दररोज व्हिडिओ बघणारे आपले नवीन लोक आहेत सध्याला, त्यामुळे मी सांगते की अहमदाबाद ते छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद हा एवढा मोठा प्रवास आम्ही काल करून आलो आणि अगदीच 12 तास विश्रांती घेऊन माहेर छत्रपती संभाजीनगर ते कोल्हापूरचा प्रवास करणार आहोत.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया.
तर मंडळी, कालच आमचा एवढा मोठा प्रवास झाल्यानंतर आज पुन्हा 12 तासाची विश्रांती घेऊन माहेरी मी निघाली आहे सासरी जाण्यासाठी. तर इथे माझी भाची, माझी मुलगी आणि माझी भाऊजाई पाठीमागे बसलेली आणि आम्ही समोर बसलेलो आहोत. तर फायनली आपला छत्रपती संभाजीनगरच्या बाहेर पडण्यासाठी आपल्याला एक टोल प्लाझा लागलेला आणि त्यानंतर आता आम्ही नगरच्या घाटच्या अलीकडे थांबलेलो आहोत. तर आता इथे थांबून जरा असा चहा पिणार, कारण की ब्रेकफास्ट नको इतक्या सकाळी सकाळी, फक्त 7च वाजलेले आहेत.
काय रे?
हात लावा,
घ्यायची तुला? आव, छान आहे बाबू. शिवचरण, तू काय बघितली बाबू आता इथं? काय बघितलं तू? फिश होते तिथं.
तर आता आपण नगरच्या ब्रिजवरती आहोत आणि हा आता रिसेंटली बनलेला मोठा असा ब्रिज होता. तर छान वाटलं त्याच्यावरून प्रवास करून. बरेच दिवसानंतर पुन्हा आम्ही ह्यातनं आलेलो. तर नाश्ता केला नव्हता मगाशी, त्यामुळे खूप भूक लागलेली, म्हणून म्हटलं चला आता गरमागरम मिसळ खाऊया. तर नाशिकमध्ये मिसळ खायची होती, पण तिथे काही योग आलेलाच नव्हता. तर म्हटलं चला आता पुण्यातच, म्हणजे पुण्याच्या अलीकडंच आता मिसळ खायला थांबलेलो आहोत. झणझणीत एकदम मस्त अशी पुणेरी मिसळ आम्ही खाल्ली.
त्या ठिकाणी मी शूट करत होते तर मला त्या ताईंनी विचारलेलं की तुम्ही कशासाठी शूट करतायत, रील बनवताय की व्लॉग करतायत. मग मी त्यांना माझ्या चॅनलचं नाव देखील सांगितलं. आणि एकीकडे आम्ही मिसळ खात होतो आणि दुसरीकडून मला माझ्याच व्हिडिओचा आवाज येत होता. मला इतकी असली लाज वाटत होती ना, पण भारी पण वाटलं खरं.
आ त्याच्यामध्ये मिसळ म्हणजे त्यांचं तेच आहे. बाळाला जवळ घे मम्मा, बाळाला जवळ घे. ओ गो बाई. छान आहे.
आता आम्ही नाश्ता केला म्हटल्यानंतर भाचीला पण खाऊ घालायला पाहिजे ना, तिच्यासाठी मस्त बिस्किट घेतलेला आणि ते छान एन्जॉय केला पाठीमागे बसून.
हा जय मातरम मातरम. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
प्रवासात जर तुम्हाला एन्जॉय करायचा असेल तर कंपनी मात्र सोबत चांगली पाहिजे बरं का. आणि कंपनी नसेल ना तर तुमचा हेडफोन चांगला पाहिजे, तरच प्रवासात मजा येते. तर आता बघता बघता कधी पुणा आला कळालंच नाही आणि खूप ट्राफिक या ठिकाणी होती, तरीसुद्धा प्रवासात अगदीच कंटाळा आला नव्हता. इथपर्यंत तरी खूप छान प्रवास झाला. आता मात्र पुण्यामध्ये आम्हाला ट्राफिक लागणार आहे.
तर मंडळी, आता आम्ही पुण्यात पोहोचलोय, म्हणजे वाघोलीला आहे आणि प्रचंड प्रमाणात ट्रॅफिक लागलेली या ठिकाणी. इतकं बोर झालंय ना काय सांगू. पण ठीक आहे, इथून पुढे आता इथून पुण्यातनं बाहेर पडायला आम्हाला जवळपास 1 तास लागणार आहे. तर आता वाजले आहेत बरोबर 11:30, 11:30 नाही, 10:45 वाजले. एक तास लागेल आम्हाला इथून पुढे निघायला. बघूया पुढे काय आणि पाहायला मिळते.
पुण्यात प्रवेश केल्यानंतर आम्ही हडपसरच्या मार्गाने आलो आणि हडपसर म्हटल्यानंतर आमचं वर्क प्लेस आम्ही विसरणार कसं, कारण की हॉटेलचा जॉब गेल्यानंतर लॉकडाऊनच्या दरम्यान आम्हाला ह्या ठिकाणी नोकरी मिळाली होती, रिअल इस्टेट म्हणजेच ॲमेनोरा पार्क टाऊन. तर या ठिकाणी जे तुम्हाला 100 टावर दिसते, ही जी वाकडी बिल्डिंग आहे, त्या ठिकाणी मी जॉबला होते, मी आणि माझे मिस्टर. तर मी तिथे हाऊसकीपिंग एक्झिक्युटिव्ह होते आणि माझे मिस्टर तिथे क्लब मॅनेजर होते. तर आम्ही दोघांनी एकत्र जॉब केला आणि खरं सांगू का तर चक्क मी दीड वर्षाचा माझा जॉब एक्सपिरियन्स होता आणि खूप सुंदर माझ्या या ठिकाणच्या आठवणी होत्या. मी म्हणजे प्रेग्नंटसुद्धा याच ठिकाणी राहिले आणि त्यानंतर पूर्ण 9 महिन्यापर्यंत मी या ठिकाणी काम केलं होतं प्रेग्नन्सीच्या दरम्यान. खूप सुंदर सुंदर गोड आठवणी होत्या आणि त्या मी एकदम पुन्हा फ्लॅशबॅक त्या गोष्टी झाल्या आणि इतकं छान वाटलं ना.
तर मंडळी, आता आपण वाघोली ते हडपसर, हडपसर ते आता आपण आहे सासवड रोडला, जे की दिवे घाटला जातो, दिवे घाट रोडला आहोत. तर दिवे घाटवरून आपण क्रॉस करून एक टोल आपण वाचवू शकतो पुण्यातला, जो की फार एक्सपेन्सिव्ह आहे. म्हणजे वाटतं ना कुठेतरी ते पैसे वाचले की आपण पाणी किंवा मुलांना खाऊ पिऊ घालू शकतो. आणि अदरवाईज हा जो रस्ता आहे ना तो खूप सुंदर आहे आणि आम्हाला खूप आवडते ह्या रस्त्यावरून जायला. तर तो जर्नी मी तुम्हाला दाखवणार आहे. थोडीशी ट्रॅफिक आहे पुढं, तर ती अवॉइड केली की पुढे खूप सुंदर रोड आणि त्यानंतर आपण नॅशनल NH 4 हायवेला लागणार आहोत.
तर आता आपण दिवेघाटच्या मार्गाने चाललेलो आहोत आणि दिवेघाट तुम्हाला माहितीच असेल, त्या ठिकाणी 60 फूट उंचीची अशी विठ्ठलाची मूर्ती आहे आणि त्या ठिकाणचा आपण खूप सुंदर एक व्हिडिओ केलेला आहे आणि तो देखील व्हायरल गेलेला आहे मंडळी. तर तो जर तुम्ही पाहिला नसेल तर मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तुम्ही एक वेळ नक्की जाऊन तिथे चेकआउट करा. ज्यावेळेस मी पुण्यात होते ना त्यावेळेस मी तो व्हिडिओ शूट केलेला आणि खूप सुंदर माझ्या आठवणी ह्या पुण्याशी म्हणजे अटॅच्ड आहे. आणि माहिती नाही कधी काय, पण मला फील होतं की कधी तर आम्ही नक्कीच पुन्हा एक वेळा पुण्यात येऊ आणि सगळ्या गोष्टी एकदम छान छान पुन्हा सुरळीत होतील. तसं अहमदाबादमध्ये देखील आम्ही आनंदित आहोत, पण कुठेतरी महाराष्ट्राची आठवण येतेच येते. तर हीच ती मूर्ती आहे आणि इतकं छान मेन अट्रॅक्शन आहे दिवेघाटचं. तर आता आपण सासवड गाव क्रॉस करणार आहोत पुढे आणि त्यानंतर नारायणपूरच्या रस्त्यानेच, म्हणजेच या ठिकाणी आता आपण उजव्या हाताला टर्न घेणार आहोत सासवड रोडवरून. तर एक रस्ता जातोय जेजुरीला, एक रस्ता जातोय नारायणपूरला. तर तिथून आपल्याला NH हायवेला लागायचं, NH 4 हायवेला लागायचं आहे. इथून जाण्याचे कारण दोन आहेत. एक म्हणजे रस्ता अप्रतिम आहे, अक्षरशः असं फील होतं की आपण कोकणातून जात आहोत. दुसरं म्हणजे ट्रॅफिक नाही आहे आणि तिसरं म्हणजे आपल्याला एक जो टोल प्लाझा असतोय तो आपल्याला चुकवता येतो.
सासवड नारायणपूरच्या मार्गाने, कारण की स्वारगेटकडनं जायचं म्हटलं तर फार जास्त ट्रॅफिक असते, त्यामुळे आम्ही हा मार्ग निवडला.
एकदम छान असा घाट आपण उतरतोय आता खाली. वरती पुरंदर किल्ला दिसतोय बघा. माझा एक व्हिडिओ मी तिथे शूट केलेला आहे. एकदम मस्त वातावरण झालेलं आहे यार बाहेरचं. फक्त पाऊस पाहिजे होता. आता आपण नारायणपूरचा रस्ता सोडलेला आहे आणि NH 4 हायवेला लागलोय. तर हा हायवे थेट जातो बँगलोरला आणि आपल्याला जायचं आहे कोल्हापूरला. तर आपला खरा प्रवास आता इथून सुरुवात होणार आहे. तर फायनली आपण आता आलो आहे NH 4 हायवेला आणि हायवे चांगला प्रशस्त आहे, सगळ्यांच्या माहितीचाच असणार हा. चला तर मग आपला कोल्हापूरच्या प्रवासाला लागूया आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा.
NH 4 highway लागलेला आहे मंडळी आणि आता आपण खंबाटकी घाटाच्या अलीकडे थांबणार आहोत. तर हा घाट सर्वांनाच माहिती आहे, सर्वांच्या आवडीचा आणि लाडका हा घाट आणि आमचा देखील. जेव्हा केव्हा आम्ही कोल्हापूरला जातो तर आम्ही या अलीकडे ह्या घाटावर नक्कीच थांबतो. तर आता इथे थांबल्यानंतर आम्ही जेवायला बसलो आहे, कारण की इथे एक छोटीशी टपरी होती, ती आता कदाचित बंद झाली असावी, कारण की उष्णता पण भरपूर असल्यामुळे. कारण काही असो, पण हा जो एरिया आहे हा आमचा आवडीचा आणि नेहमी थांबण्याचा आमचा स्पॉट आहे. तर मस्तपैकी घरून मम्मीने दिलं होतं जेवण आणि ते जेवल्यानंतर आता आम्ही पुन्हा म्हणजे पुढच्या प्रवासाला लागलेलो आहोत. तर आता घाट क्रॉस केल्यानंतर येणार आहे महाबळेश्वर, सातारा, कराड आणि कोल्हापूर. तर आहे इथून पुढचा प्रवास थोडासा असा थकवा जाणवत आहे, कारण की आता कालपासून आम्ही प्रवासच करत आहोत. तर बघता बघता सातारा कधी आला कळालंच नाही, कारण की मध्येच मला डुलकी लागलेली आणि जेवण पण मम्मीच्या हातचं म्हटल्यानंतर विषय एक वेगळाच असतोय नाही का. तुम्हाला पण माहिती आहे, मम्मीच्या हातचं जेवण भले तुम्ही गरमागरम खावा किंवा टिफिनमध्ये खावा, चव तर मात्र मम्मीच्या हातची एक वेगळीच असते, वेगळाच लेवल, एक सॅटिस्फॅक्शन असतो. तर सातारा घाट आपण क्रॉस, साताराचं शहर आपण क्रॉस केल्यानंतर आता पुढे लागणार आहे आपल्याला कराड. तर तोपर्यंत आणि एक डुलकी मारून घेते, बघूया कशी झोप लागते का नाही. प्रवास तर खरंच छानच होतो आहे, परंतु कंटाळा देखील तेवढाच आलेला आहे. पण ठीक आहे, असू दे, आता काय दुसरा काय ऑप्शन नव्हताच. बस म्हटल्यानंतर ते आणि एक त्रासदायकच आहे, आणि शिवचरण बसमध्ये देखील प्रचंड त्रास देतो. आणि आता काय झालं आहे की त्याला कळायला लागल्यापासून तो जरा जास्तच दमवायला लागला आहे. पण ठीक आहे, असू दे, आता काय ऑप्शनच नाही आहे म्हणायचं आणि चालायचंच म्हणायचं आता, नाही का.
आता आम्ही कराडमध्ये आहोत आणि प्रचंड प्रचंड म्हणजे प्रचंडच मला वैताग आलेला आहे. मला असं वाटायला की आता कोणतरी उचलावं, मला घरी नेऊन बेडरूममध्ये झोपवावं. प्रचंड वैताग आलाय, उष्णता भरपूर आहे. खरं मला ट्रॅव्हल नको वाटायला लागलं आता. सॉरी टू से, पण मला कंटाळा आलाय खूप. असो, इथे थांबलोय कारण समोर वैष्णवी मॅडम खात आहे पाणीपुरी.
आम्हाला एकदा पण तिने विचारलं नाही की आई येणारच का खायला, बाबाला पण विचारलं नाही की बाबा येणारच का खायला. मस्त गेली पैसे घेऊन. का तर तिला चपाती भाजी खायची नव्हती. घरून आणलेली आजीने दिलेली चपाती भाजी तिला आवडली नाही. आता आजीला हा मेसेज जाईल तेव्हा आजी बघा तिला कशी बोंब. <laughs> चला ठीक आहे, आता इथंच व्हिडिओ थांबवतो. आता चाललो आम्ही कोल्हापूर, कोल्हापूर ते अमरोली डायरेक्ट. अमरोली गेल्यानंतर भेटूया आपण. मस्त आहे,
छान छान.
हा? काय आहे?
Traffic police.
कोल्हापूरचा टोल नाका आपण क्रॉस केलेला आहे. फायनली आता आपण कोल्हापूरमध्ये अगदी थोड्या वेळामध्ये प्रवेश करणार आहोत. खा खा ना बाळ, खा की गं माझी मम्मा. खा खा ना. नको मी खाऊ, मी खाऊ.
कोल्हापूरच्या पुढे आपल्या हायवेवरती, बँगलोर हायवेवर ब्रिजचं काम चालू असल्यामुळे इथे खूप ट्राफिक आहे आणि त्यामुळे खूप प्रचंड वैताग आलेला. त्यामुळे मंडळी आता आम्हाला म्हणजे घरी पोहोचण्यासाठी अंधार होणार आहे, म्हणून मी व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला आता डायरेक्टली आमच्या घराचा व्हिडिओ शेअर करेल उद्याच्याला.